नमस्कार मी पूनम पाडगावे आपण पाहत आहा डहाणू न्यूज नेटवर्कचं दुपारचं बातमीपत्र पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी पत्रकारांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबीर संपन्न जिल्हा परिषद पालघरच्या आरोग्य विभागातर्फे पत्रकार बांधवांसाठी आयोजित केलेले विशेष आरोग्य के तपासणी शिबीर आज उत्साहात पार पडले सकाळी साडे वाजता जिल्हा परिषद भवनातील दालन क्रमांक एकशे मध्ये शिबिराला सुरुवात झाली या उपक्रमात पत्रकार बांधवांनी विविध अत्याधुनिक तपासण्या मोफत करून घेतल्या हृदयविकार मधुमेह रक्तदाब हिमोग्लोबिन ई सी जी बी एम आय आदी तपासण्यांसोबतच तज्ज्ञ डॉक्टर व आहार वैयक्तिक आरोग्य मार्गदर्शन देण्यात आले तपासणीनंतर उपस्थित पत्रकारांसाठी चहा व नाश्त्याचीही व्यवस्था करण्यात आली होती प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी या शिबिराचा लाभ घेतला या कार्यक्रमात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शशिकांत तसेच इतर आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते पत्रकार बांधव सतत धावपळीच्या काळजी घेणे ही समाजाची जबाबदारी आहे असे संतोष चौधरी यांनी यावेळी सांगितले आरोग्य विभागाच्या या, विभाग या उपक्रमाचे पत्रकार वर्तुळात कौतुक होत असून भविष्यात अशा आरोग्य शिबिरांचे आयोजन अधिक व्यापक स्वरूपात व्हावे अशी मागणीही काही पत्रकारांनी यावेळी केली